आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण उपवासाची भगराची भाकरी आणि मिरच्याचं मिरच्याची भाजी पाहणार आहोत. तर हे भगराचं पीठ आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल होतं किंवा आपण गिरणीतून दळून पण आणू शकतो. तर उपवासाला दोन भाकरी बनवत आहे, दोघांचे उपवास होते आणि मी माहेरी आल्यामुळं माझ्या आईच्या रेसिपी आणि माझ्या दोघींच्या पाहायला मिळतील. सुट्ट्याला मी माहेरी आले आहे. असं भगराचं पीठ मिळतं बाजारामध्ये, असं खाली पीठ टाकून घ्यायचं आणि भाकर बनवून घ्यायची. आपण जशी ज्वारीची भाकर बनवतो ना तशी बनवायची आहे. आपल्याला पातळ, जाड, छोटी मोठी जशी पाहिजे तशी आपल्या आकारानं बनवायचं आहे आपल्याला. कुणाला असं येत नसेल तर कापडावर असं थापून वगैरे पण बनवू शकता, पण अशी जी जाते आता ज्वारीची आम्ही अशीच बनवतो, तर हे अशीच बनवतो. आणि ह्याच्यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी खा किंवा दही खा किंवा परत असं टाकून घ्यायचं तव्यावर. तवा गरम केला करायला ठेवला होता तिकडं, किंवा आपण मिरचीचा ठेचा वाटायचा उपवासाचं मीठ घालून आणि ते पण दह्यासोबत खाऊ शकतो. आपल्याला बगर किंवा साबुदाणा खायला नको वाटत असेल तर अशा प्रकारे आपण बगराची भाकर आणि ते बनवू शकतो. आजकाल मार्केटमध्ये उपवासाचे वेगवेगळे पीठ मिळत आहेत, तर वेगवेगळे तुम्ही बनवू शकता. पण हे छान लागते बगराची भाकरी उपवासाला, पण गरमच बनवून खा, थंड झाल्यास चांगली नाही लागत. आता आपण भाकर अशी पलटी करून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच करायचं आहे सर्व. छान भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी खरपूस. आता दुसरी पण भाकर आपण त्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. असं थोडं पीठ टाकून घ्यायचं खाली, म्हणजे परातीला चिटकत नाही, आणि भाकर बनवून घ्यायची आहे. आपल्याला जेव्हा खायची तेव्हाच भाकरी बनवायची, खूप आधी बनवून ठेवू नाही शकत. ज्वारीचं तसं नाही, ज्वारीची भाकर आपण बनवून ठेवू शकतो, पण ही नाही. आपण गिरणीमधून पण बगर आणि साबुदाणा मिक्स करून दळून आणू शकतो, पण हे मार्केटचंच पीठ आहे, गिरणीत वगैरे दळून आणलेलं नाही. आता एका साईडनं भाकर भाजली आहे, दुसऱ्या बाजूने गॅसवर भाजली आहे आम्ही भाकर, कारण गॅसचा फ्लेम व्यवस्थित चालत नव्हता. तुम्हाला जर डायरेक्ट गॅसवर नको वाटलं तर तुम्ही तव्यावरच भाजा किंवा चाळणी वगैरे ठेवून भाजा. अशा प्रकारे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कटं पण छान भाजायचे आहेत. पाहू शकता किती टम्म फुगली आहे भाकर. दोन्ही भाकर आम्ही अशाच बनवून घेतल्या आहेत. आणि मिरचीची भाजी तर खूपच सोपी आहे, पण खूप छान पण लागते ती. इरी पण तुम्ही करून खाऊ शकता भाजीला जर काही नसेल तर. दह्यासोबत छान लागते.
आपली भाकर आता छान बनली आहे, खरपूस भाजली आहे. तुम्हाला डायरेक्ट गॅसवर नको वाटलं तर तुम्ही तव्यावरच भाजा. झाली आहे भाकर आपली आता सगळीकडून भाजली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्या मिरच्या नाही का स्वच्छ धुवून मधातून असं उभ्या चिरून घेतल्या आहेत आणि तेलामध्ये जिरे टाकून मिरच्या टाकून त्याच्यावर मीठ टाकलं आहे आणि खालीवरी करून घ्यायचं आहे. भाकरी ज्या तव्यावर बनवल्या त्याच तव्यावर ही भाजी बनवत आहे आणि शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आपल्याला खूप सारं आणि त्याच्यावर पाण्याचा शितोडा द्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ पण घाल घातलं आहे मिरच्यावर आपण. आपली भाजी बनली आहे मिरच्याची, खूप छान लागते, एकदा ट्राय करा तुम्ही दह्यासोबत किंवा अशीही छान लागते. आता पाण्याचा शितोडा द्यायचा आहे, जास्तही नाही, असं थोडंच टाकायचं आहे पाणी. झाली आपली भाजी बनली आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही सजेशन असतील ते ते पण सांगत चला. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा. पाहू शकता आपल्या उपवासाची मस्त भाकरी आणि भाजी बनली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा कधी करत नसाल तर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.